माझ्याकडं हल्ली चौथा पाचवा वर्ष प- पळतोय. तो घेतला तेव्हाच मला लोक हसत होती की म्हातारा बैल कशाला घेतला, एक एक सीझन पळेल. मी बोललो काही नाही, मी घेतला. पण अजूनपर्यंत गुलाल सोडला नाही त्यांनी.
किती वय आहे आता त्याची?
याचे वय जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष.
आमच्या एक जिद्दीची सरत होती, आज आपला हे बैल चाललाच पाहिजे सिंगल, आपल्या शेटचं नाव निघाला पाहिजे.
होता व्हॉट्सअपला, आम्ही फिरवला, पण अं, मैत्रीपूर्ण शर्यत होती. स- चांगली शर्यत झाली, प्रेक्षणीय शर्यत शर्यत झाली, एकदम झटून एकदम मस्त वाटलं.
मस्त.
आयोजन पण चांगलं आहे इथे, एकदम आयोजन एक नंबरचं आहे.
आयोजन कसं आहे दादा? उसाटणे पाठीचं आयोजन म्हणजे खूप सुंदर.
मोठा नंबरचा, खूप खूप सुंदर.
तर मित्रांनो बघा, सिंगल बैलगाड्याची शर्यत आलेली आहे आपल्या समोर आणि खूप सुंदर अशी ही शर्यत आहे. तर बघूया याच्यामध्ये कोणाचा विजय होतो. आयोजन करून खूप सुंदर असं नियोजन केलं जात आहे. जो निकाल आहे त्या निकालावर विशेष म्हणजे बारकाईने लक्ष दिलं जातो, तर त्याच्यामुळे कुठल्या प्रकारचं काही गालबोट नाही लागत. खूप सुंदर आयोजन आहे आजच्या अड्ड्याचा. तर चला आपण आयोजन पण बघू आणि थोड्याशी शर्यती पण बघू. तर मित्रांनो पाठी बघा, खूप सुंदर पाठी आयोजकांकडून आपल्याला उपलब्ध केली गेली आहे आणि याच पाठीवर आपली सुंदर सुंदर बैला सुद्धा आपल्याला पळताना दिसतात. इकडे देवदगड आहे, पुढं स्क्रीनसाठी एक कॅमेरा सुद्धा यूट्यूबसाठी लाईव्ह बघू शकता तुम्ही. तर बघा खूप सुंदर आयोजन आहे आजचा. तर मित्रांनो इकडे या साईडला बघा देवदगड आहे आणि इथूनच देवाचा जो गुलाल आहे तो घेऊन आपल्या या महादेवाच्या नंदीना शर्यतीनं जायच्या आधी लावला जातो. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे लावतात इकडे बघा.
वैभव पाटील, जरा पाण्याची व्यवस्था करा आम्हाला. साधा साधा पाणी. घोटका वेळेची गाडी निघाली, खूपच पालीवाला आपली गाडी करा. एका मागे एक गाडी बघा, जरा सहकार्य करा.
तर इकडे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या या महादेवाच्या नंदीच्या आधी पूजा केली जातं देवदगडाने, त्याच्यानंतर त्यांना पुढे नेतात.
जातील.
तर मित्रांनो बघा, सिंगल बैलगाड्याची शर्यत आलेली आहे आपल्या समोर आणि खूप सुंदर अशी ही शर्यत आहे. तर बघूया याच्यामध्ये कोणाचा विजय होतो. मित्रांनो बघा, आपण आता मगाशी सुंदर शर्यत बघितली सिंगल गाड्याची, सिंगल बैलाची, आणि गुलाल झालाय तर बोलू आपण नंतर ते. तर मंडळी आताच आपण बघितली एक शर्यत झाली सिंगल बैलगाडा आणि खूप सुंदर प्रेक्षणीय सर्वांची मनोरंजन जिंक करणारी अशी शर्यत झाली आणि बोलूया आपण त्यांच्याशी. तर बैलाचे मालक आहेत. दादा, तुमचं नाव काय आणि कुठून तुम्ही?
सुरेश बलू पाटील, वहाळ, वहाळ पनवेल.
वहाल, वहाल पनवेल. आणि दादा हां,
हां, बैल माझा खानावला असतो, खानावला बैल असतात. बैल माझ्याकडं हल्ली चौथा पाचवा वर्ष प- पळतोय. तो घेतला तेव्हाच मला लोक हसत होती की म्हातारा बैल कशाला घेतला, एक एक सीझन पळेल. मी बोललो काही नाही, मी घेतला. पण अजूनपर्यंत गुलाल सोडला नाही त्यांनी.
किती वय आहे आता त्याची?
याचे वय जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष असतील.
तर मित्रांनो बघा, अठरा वर्षाच्या का वयानुसार कामगिरी पण खूप सुंदर. आजचा अड्डा सुद्धा त्यांनी गाजवला. आणि दादा अजून काय सांगाल, आज गुलाल झाला, सिंगल बैलगाडा, आज प्रेक्षकांची मन सुद्धा जिंकली या गाडीने.
अहो, समोरची गाडी पण चांगली होती आणि मैत्रीपूर्वक शर्यत होती आमची, असं काही नाही. आणि त्यांनी नाव सोडला होता व्हॉट्सअपला, आम्ही फिरवला, पण मैत्रीपूर्ण शर्यत होती. चांगली शर्यत झाली, प्रेक्षणीय शर्यत शर्यत झाली, एकदम झटून एकदम मस्त वाटलं.
मस्त.
आयोजन पण चांगलं आहे इथे, एकदम आयोजन एक नंबरचं आहे.
आयोजन कसं आहे दादा? उसाटणे पाठीचं आयोजन म्हणजे खूप सुंदर.
उसाटणं खूप खूप सुंदर, मध्ये नाही कोण काही नाही.
तर अजून यांच्याशी सुद्धा बोलूया. तुम्ही काय सांगाल आज या बैलाचं नाव सांगा सर्वात आधी.
यश सुरेश शेठ बालू पाटील यांचा बैल तो माझ्याकडे पाळायला असतो. त्याला आता काय घालायचा काय करायचा ती सगळी मेहनत करतो मी. त्याचं वय झाले तसं, हा भरपूर वय झाले, ते कधीच विचारित नाही का काय खाना घालता त्याला.
भरपूर वय आहे बैलाचं तरी पण आणि
मी काय घालायचं मी घालतो, हा हा ते करतात.
सर्व जिम्मेदारी तुमच्यावर असतं म्हणजे, आणि तुमच्यावर विश्वास सुद्धा आहे की
हा विश्वास आहे, ते मला विश्वासाने देतात खाणं, ते तेच करतो ना. आज आमच्या एक जिद्दीची सरळ होती का आज आपला एक बैल चाललाच पाहिजे सिंगल, आपल्या शेटचं नाव निघाला पाहिजे, यासाठी आम्ही एक ही सरत धरली.
हा. आणि हा सिंगलच बैल पळतोय का जोडीमध्ये पैऱ्यामध्ये पण पळतो?
हा सिंगलला डबलला पैरण पण पलतंय, पण आम्ही पैरण हाकलीत नाही आता जास्त.
चांगला अभिनंदन दादा तुम्हाला, खूप चांगला गुलाल झाला आज. आणि इकडे बघा त्यांचं संपूर्ण आज त्यांच्या जोडीला असणारी लोक, त्यांचे सहपरिवार, मित्रपरिवार आहेत आणि संपूर्ण लोकांचा हातबोट असतं या कुठं कुठं ना एक बैलाच्या पळण्यामागं.
हा ही सगळी.
तर इकडे या साईडला बघा पक्षा, आमच्या गावातला सुपर हिरो. आणि नक्कीच मित्रांनो आज शर्यत गेली त्याची, पण काही हरकत नाही, बैलाची खूप चांगली कामगिरी आतापर्यंत आहे आणि याच्या पुढे सुद्धा आपल्याला बघायला भेटेल. तर चला आता निघला तो घराला. तर मित्रांनो बघा इकडे या साईडला आहे कोली कोपरचा चिक्या फोर एक्स फोर. आणि बघा किती शांत स्वभावाचा, आणि दादा पण बसल्यात. आणि दादा हा पण तुमचाच आहे का? तो संजय आहे का? मित्रांनो हा संजय आहे. आणि इथं बैल बघा खूप शांत बसले, पण जितका शांत आहे ना तितकी कान कामगिरी सुद्धा त्याची खूप चांगली आहे. आतापर्यंत खूप चांगली कामगिरी करत आला आहे तो. दादा नमस्कार, काय बोलाल आज चिक्या आले अड्ड्यामध्ये आणि काय नाव दिलं आहे का?
नाव दिलं बिंजोडला दिलं, एक गोंड्यावर दिलं नाव.
दिलं आहे का? आणि अजून झालं नाही का जोड कोणी?
नाही, कोण झाला नाही अजून.
आणि जोड झाल्यानंतर शर्यतसुद्धा बघायला भेटली.
शंभर टक्के.
आणि दादा चिक्क्या खूप सुंदर कामगिरी करतोय तुमचा. आणि अजून काय सांगाल चिक्क्याविषयी? इतका शांत स्वभाव कसा आहे त्याचा?
तो असं तसं शांत आहे, त्याला काढला का तो त्याचा आगाऊपणा दाखवील त्याचा.
म्हणजे इथं बसल्यानंतर शांत आहे, पण तो अड्ड्यात गेल्यावर त्याचा तो ॲग्रेसिव्हपणा दाखविलच आणि तिथं गेल्यानंतर गुलालसुद्धा घेतोय.
शांत बसतो, ॲग्रेसिव्हपणा दाखवतो. गुलाल शंभर टक्के घेतो.
तर मस्त दादा, आतापर्यंत चांगली गुलाला झाली तुमची, खूप सुंदर. आम्ही पलताना बघितले, चिक्क्याचा व्हिडिओ पण आहेत आपल्या चॅनलवरती. आणि मित्रांनो मित्रांनो इकडे बघा, या बैलाची मी तुम्हाला ओळख नाही देत, पण नक्की तुम्ही ओळखत असाल तर कमेंटमध्ये सांगा, कारण खूप शांत स्वभावाचा बैल आहे आणि अशी चांगली कामगिरी सुद्धा करतात. तर मित्रांनो बघा, पुष्पा या साईडला आहे गंधारी गावचा सोन्या आणि या साईडला आहे आदईचा लक्षा. तर आता ही शर्यत निघालेली आहे. तर चला मित्रांनो, खूप सुंदर आपल्याला आजच्या अड्ड्यामध्ये प्रेक्षक प्रेक्षणीय लढत बघायला भेटणार आहे. तर चला निघालेला आहे मित्रांनो गंधारी गावचा सोन्या आणि आदई गावचा लक्षा. तर बघूया ही शर्यत कशी काय असणार आहे. मित्रांनो बघा आपले सबस्क्रायबर, तर काय सांगशील मित्रा, काय बोलतोय?
मला दादाला भेटून मला मला चांगलं म्हणजे चांगलं वाटतं जरा.
आणि व्हिडिओ बघतं का?
हा, रोज व्हिडिओ बघतो मी.
आणि कसं असतात आपले व्हिडिओ?
एकदम म्हणजे कडक एकदम असतात, म्हणजे एकदम भारी, एकदम म्हणजे छान असतं एकदम.
गावठी बैलांचा पण आपले व्हिडिओ असतात, सगळ्या बैलांचा व्हिडिओ असतात, तर असंच प्रेम ठेव नेहमी हा ग.
हा, सगळं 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 बैलांचं. हा.
माहित नसेल. आता फिट पकड मला काही इकडून फिरवा का नंतर.
इथे बघा, लक्ष द्या पुन्हा एकदा. अतिशय सुंदर लढत. पंचांना विनंती, आपण लवकरात लवकर.
तू पण निघली ना अजून. हा, आता मारूच नको, जाऊ दे चालत.
या साईडला होता.
सुंदर लढत आहे. आणि निलेश बलराम पाटील नारे यांच्याकडे दोन्ही.